केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील दीप प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्याध्यापिका सुचिता कुडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या माॅ जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, मावळे यांच्या वेशभूषा सादर करत उपस्थितांची मने जिंकली. मुख्याध्यापिका सुचिता कुडेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल विद्यार्थ्यांना सखोल माहिती दिली. यावेळी बालविद्यार्थ्यांनी आपापल्या परीने शिवरायांबद्दल मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाला मुख्याध्यापिका सुचिता कुडेकर, शिक्षक निकिता चव्हाण, सपना जगताप, अलका कणसे, रोहिणी देशपांडे, सरताज पठाण, सेविका उमा चोथे आदींनी परिश्रम घेतले.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.